तर भाऊ बहिणींना, आपलं गणपती बाप्पाचं डेकोरेशन हो का झालंय, केलेलं आहे. कसं केलं बघा, साधं सिंपल केलंय व. आवडलं का?
मी केले.
लाइटिंग फिटिंग लावून बघते ते कशा दिसतंय या. एक तर चितागीतीच बघत बसली या.
मला वाटतंय गणपती बाप्पा का येणार?
उद्या येणार आहे तर उद्या गणपती बाप्पा.
उद्या?
हा.
निघाले असते.
हा.
घरून.
हे डेकोरेशन झालंय आपलं, अपूर्वाने केलं या. कसं केलंय सांगा. हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. भावा बहिणींनो, आमचं चाललंय गणपती बाप्पाचं डेकोरेशन. तर अपूर्वा म्हणली, मम्मी डेकोरेशन मीच करणार माझ्या मनाने, तू मध्ये मध्ये डोकं लावू नकोच. म्हणलं चालतंय, काहीच अडचण नाही.
गणपतीच्या झिरमुळ्या.
हा.
गणपतीच्या झिरमुळ्या.
हा, तर डेकोरेशन गेल्या वर्षी भाऊ बहिणीनं आपलं ह्या साईडला होतं, पण यंदा ह्या साईडला सोप आहे, त्याच्यामुळं ह्या साईडला काय डेकोरेशन नाही आपलं. ह्या साईडला डेकोरेशन चालू आहे गणपती बाप्पाचं. एकच लावा अपूर्वा, दहा दहा लावा म्हण नियम नाही अपूर्वा. कशाला वज करतीच अपूर्वा, यार अपूर्वा. लाइटिंग लावायची अजून भावा बहिणींनो. डेकोरेशन पूर्ण झाल्यावर तर तुम्हाला दाखवणारच आहे कसं आहे कसं नाही. हो का, गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी चालू आहे. तर भाऊ बहिणींनो, मगाचा ड्रेस जे आहे तो मला कम्फर्टेबल वाटत नव्हता, ढिरीत फिट होत होता, म्हणून मी आहे ना झागला परत दुसरा वेगळा झागला घातलेला आहे. तर डोकं दुखत होतं म्हणून चष्मा लावला आहे. डोक्याचा चष्मा आहे, पण आहे ना बऱ्याच दिवस झाला आहे ना, म्हणजे मी चष्माच लावत नाही, मला वजं होतंय म्हणून, पण डोकं लय दुखायला लागलं ना, डोळं आणि डोकं, त्याच्यामुळं मी लावलाय चष्मा बरं का.
मला तेवढंच गावलंय अगं. बाय.
तर आता आपलं डेकोरेशन कसं होणार आहे बघा, नाद खुळाच. हा.
ही लावायची गरज आहे काय?
मग चमकायला जुरमुळे ती नाही लावलं तरी जमल. किती आहे ती लाइटिंग लावायची अजून?
एक एक लाल, एक निळा. ही काय ग म्हणतात ह्याला? काय ही?
चमकीच्या झुरमुळे येतं ते.
हा, चमकीचे झुरमुळे असं लटकवायचे.
तर गणपती बाप्पाचं डेकोरेशन आपलं एकदम भारी चाललेलं आहे भाऊ बहिणीनं.
हो मम्मी, हे असे इकडून लटकवायचं.
त्याची डिझाईन बनवायची ह्याची.
हा अग मी सांगते ती अशी.
तुम्हाला दाखवते मी गणपती बाप्पाचं डेकोरेशन कसं चाललंय.
मला चेना.
नाही, चांगलं दिसतंय.
काढून टाक मग. अजून लाइटिंग आणि हिन लावायची, एवढं गरजच नाही बरं का करायची, पण चाललंय आता अपूर्वाचं. ती म्हणली मीच करणार डेकोरेशन, मीच करणार डेकोरेशन.
नाही बाबा, गणपतीला सजूनच यायचं पाहिजे.
हा दाखवते मी तुम्हाला भाऊ बहिणीनं कसं चाललंय डेकोरेशन.
गणपतीला एवढं सजवायचं.
ही आपल्या गणपती बाप्पाचं डेकोरेशन चालू आहे, साधं सिंपल.
अगं ती लाव की लाव.
थांबे.
तर बघू आता अपूर्वा करते डेकोरेशन. नाही मला पटलं तर मी काढून दुसरं करणार आहे. आता चाललंय तिच्या मनाने तर चलू द्या म्हणलं, जास्त नाही तिला बोलत मी काय, लेकरांचा नाद असतो ना.
धर. हा ही धर. अगं धर की. घर जला है मेरा क्या बिगड़ा तूने ए
घर जला है मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया, हो मुबारक तुझे मुझे प्यार मिल गया.
जला कर तुझे तो तेरा प्यार.
डंडंग डिंडंग डंडंग डिंडंग.
एक ते गाणं म्हणा, लिंबू पाणी पिये.
पहा झाले पुरे एक वर्ष.
मम्मी, आम्ही तुला एक नवीन गाणं म्हणून दाखवू.
हा दाखवा.
चल ग आपू दीदी म्हणू आपण.
गणपती बाप्पा मोरया. उद्या तर ह्या टायमाला लय गजरंतीन चालू असेल भावा बहिणीनं.
लिंबू पाणी पियेंगे, पाणी चल म्हणू.
दांगडा नांगडा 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 गणपती बाप्पा मोरया,
चल की म्हणू ना, चल चल म्हणू. होय
गणपती बाप्पा मोरया.
चल ना. हा चल म्हण.
काय?
लिंबू पाणी.
कसं काय नाही.
ती लावतो ती शिवण्याच्या हातातला आहे ना, ती लाव तसं अशी डिझाईन बनव त्याची तिथं.
लिंबू पाणी, लिंबू पाणी, पाणी पाणी.
घर चला है मेरा क्या बिगड़ा तेरा, तुझे तो तेरा प्यार मिल गया, नहीं तुझे तो नया यार मिल गया.
तिला तिथं नको लय झटू, पडल खाली.
जला कर मुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया.
तीन दिलं.
दोन टिना.
की काय ह्या बहिणी बहिणीने कॉन्ट्रॅक्ट हातात घेतलंय भाऊ बहिणीनं डेकोरेशनचं.
धर.
करतात तर करू दे म्हणलं, झाल्यावर तर दाखवीन तुम्हाला.
तिथं नको, पिन्नी लाव की.
आणि तीन.
अगं 500 पिना वय एकाच पिनत गुतवाय, कुठनं आणायचे 1000 पिना.
लय हाय त्यात.
साडीला लावाय ठेवा. अजून लाइटिंग लावायची या.
नहीं यार, मिल गया.
ती बाकीचं शिवण्या भरून ठेव, ठेव भरून, ठेव भरून म्हणलंय तुला म्या.
हे लावायचं आहे काय पण?
हा आणि मग
हो, तर तुटून गेलं. हो.
हा दे ठेवून, ठेवून दे, ठेवून. हा तसं कडेला दे अडकून ती.
घर चला है तेरा, क्या बिगड़ा तेरा.
ती महाग सोडलेलं आहे का त्या साडीची डिझाईन, ती त्या टेबलावर हातर, म्हणजे परत दुसरं काय हातरायची गरज पडणार नाही त्याच्यावर.
कोण आणायची?
नको वाढू आता, तोडून टाकशील. बरं राहू दे, सोड दे खाली सोडून.
डबल कुठं?
मग काय तर डबलच कुठं ना होते.
आता कसं सोडता येईल ती?
तर भाऊ बहिणीनं कसं चाललंय डेकोरेशन नक्की सांगा.
चांगलं असलं तर कमेंट करून सांगा चांगलं आहे म्हणून.
हा, शिवण्या काय म्हणते ऐका, काय म्हणते?
चांगलं असलं कमेंट करून सांगा चांगलं आहे म्हणून.
हा, आणि वंगाळ असलं तर?
घाण आहे म्हणून सांगा.
नाही, चांगलं आहे म्हणून सांगा, नाही तर आम्हाला वाईट वाटत.
<laughs> ऐकलं ना शिवण्या काय म्हणते भाऊ बहिणीनं? तर शिवण्याचं ऐका सगळ्यांनी.
आई, मी गेले.
तर शिवण्याचं म्हणणं आहे चांगलं असलं तर सांगा चांगलं आहे म्हणून कमेंट करून, आणि वंगाळ असलं तरी सांगा वंगाळ घाण आहे म्हणून, असं म्हणते या. डेकोरेशन गणपती बाप्पाचं डेकोरेशन.
डेकोरेशन नाही, डेकोरेशन.
डेकोरेशन.
हा, केलंय आम्ही आपलं साधं सिंपल. होय,
ओके, प्लीज प्लीज खाली हात राहायचा, नाहीतर ओके.
गणपती बाप्पाच. हा, राहू दे. हा, ती बी लागल हा, खाली हात राहील. हो मुबारक तुझे तुझे.
हे ह्याच्या लाईटी किती भारी असतात. तो तिला सोफ्यावर लावायचा.
मग टीव्ही तरी दिसेल का? टीव्हीवरच असं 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 हिंग भिंग.
नाही, तसं नाही व्हायचं.
मग कसं आहे?
ह्या साईडला भिंगवायचं त्याला.
गणपती बाप्पा
मोरया!
मंगल मूर्ती, गणपती बाप्पा
मोरया! मोरया!
गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदि वंदू तुझ मोरया.
थांब ए, थांब.
ए ती तुडून टाक चाल लाइटिंगी, त्याला जपून वा लावावं लागल. या दोघी जणींनी धरा.
मला ती काहीच करू द्याय नाही मग मी
लय हुशार असल्यावर लागली काय करायला, तुटतेल ना ती.
ऐ, थांब ना.
असा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल बावटा. आता 10 दिवस इतकं भारी वाटेल ना भाऊ बहिणीनो गणपती बाप्पाचे गाणे तीन. हे काय आताच मी दणका लावून देणार आहे गाण्याचा हो का आपल्या त्या साऊंडवर. ए गणपती बाप्पा मोरया.
मग मी नुसता नाचला. गणपती आल्या अगं, आपण गणपतीला किती नाचलेलो पप्पा आम्ही.
हा, आता तसंच नाचणार नाचणार आहे आम्ही भाऊ बहिणींनी. तर चला, डेकोरेशन कसं वाटलं नक्की सांगा भाऊ बहिणींनो. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटूच गणपती बाप्पाचं डेकोरेशन झाल्यावर तुम्हाला दाखवीनच मी कसं काय झालंय डेकोरेशन. डेकोरेशन आता लाइटिंग फिटिंग लावायची अजून. हा, कसं दिसतंय नाथ खुळा? अगं बाया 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 बाया, हाय का नाही नाथ खुळा? अगं बाया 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 बाया. अजून लाइटिंग लावल्या तर कसं झाक झुक झाक झुक झाक झुक झाक झुक झाक झुक करतय बघा की.
कसा गणपतीचा गोंडा चौरंगी लाल
पिया कशी आहे ना अजून?
अजून 5 वाजल्यात काय?
मग काय, आता 5 वाजत आले. अशी चिक्क मोत्याची माळ होती
चिकन 6 वाजता.
चिक मोत्याची.
ग 30 तोळ्याची. हा,
मला ऐकू आलं ती चिक मोत्याची.
अशी चिक मोत्याची माळ होती ग 30 तोळ्याची.
चिक मोत्याची काय?
मग काय?
ती का असं तिने ऐकलं असेल ती मोत्याची माळ.
काय माहित, मलाच नाही माहित. मला वाटलं 30 मोत्याची माळ होती 30 तोळ्याची. <laughs> मी तसंच म्हणायचे, मला नव्हतं माहित.
आम्हाला बी नव्हतं माहिती. आता बी माझं चुकलंय का काय काय ना बाय. भाऊ बहिणींना सांगा बाई तेवढं.